गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
उंदीर मामा की.
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता वाजले संध्याकाळचे जवळजवळ 5:30 आणि आमची सगळी चिल्लर पार्टी आता आज आम्ही चाललो आहोत सुवाली बीचवरती. आणि पार्टी हाय, आता बच्चा पार्टी पण ट्रेंड झालेली आहे, त्यांच्याकडे कॅमेरा वळवला का लगेच हाय करतात. चाललोय सुवाली बीचवरती. संडे आहे तर ऑलमोस्ट बघूया गर्दी आहे का काय, कसं होतं आहे. तर चलो अभी चलते हैं सुवाली बीच. तिकडनं चला आलोय आम्ही सुवाली बीचला आणि गर्दी बघा. उतरो, तुम्ही तिकडनं उतरतोय का? आणि गर्दी बघू शकता, इकडे सगळं फुल आहे. आणि आम्ही आलोय बीचवरती आणि खूप गर्दी आहे इथे. तुम्हाला हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि इतकीच गर्दी, याच्यापेक्षा जास्त गर्दी त्या साईडला आहे. आणि आता आम्ही काय करतोय की एकदम लास्टला जातोय, जिथे कमी गर्दी दाखवते तुम्हाला. खेळ पण सुरू झाला तिकडे लास्टला, तुम्ही बघू शकता एकदम लास्टला गर्दी कमी आहे, तर आता आम्ही तिकडे चाललोय. मस्त वारा सुटलेला आहे आणि हे बघा गेली पब्लिक बसलेले आहेत. आणि इकडे बघ याचं काय चालू आहे, एक पिंड बनवले इथले. पूर्वीचं काय चालू आहे? रुमा चपला काढून ठेव ना, रुई चप्पल काढ. हे बघ इकडे यांचं काय चालू आहे.
काय म्हणू?
आम्ही खोद्या खोदी करायला लागलो. आखी पातळ वाळू काढू होता.
जेसीबी आहे ना, जेसीबी.
जेसीबी खोद रे.
मी बसून बसून कंटाळली, आता मी बघायला चालले हे लोक काय करतात ते. चला बघूया काय करू. हे बघ इकडे, अरे बघ की उजेड.
इकडे सगळं ह्या साईडला कोणीच गर्दी नाही, त्या साईडला प्रचंड गर्दी. हे बघ इकडे यांचं काय झालं. हे देखो काय रे, वॉटर सप्लायर. आणि तुम्ही, आणि हे बघ इकडे, आणि हे काय, हे तू काय केलंय, हे काय आहे, हे गोलू मोलू काय होणार आहे रुईश, इकडे तरी बघ तरी, अरे बघ तरी. हे बघ, यांना कधीच चिखलात खेळायला मिळालं नाहीये, है ना. हे बघ, हे सगळं पाणी जमा केलंय आणि इथे पाणी जमा करून ठेवलंय त्याने.
आणि सर्व गोळा करायचं.
अरे काढलंस तू पाणी, पाणी जाणार. रील बनवते. नेटवर्कच नाही इकडे, नेटवर्कचा इश्यू आहे. तुम्हाला पण रेंज नाही, मला पण नाही, कोणालाच नाहीये. मस्त वारा सुटला एकदम छान, मस्त असं सनसेट झालेलं आहे एकदम छान
ए पाण्या नका जायचं.
दोन्ही हाताने, एकदा या हाताने, एकदा त्या हाताने. उडव उडव दादाच्या अंगावर, उडव उडव उडव.
चिखल आहे. असं मस्त मजा आहे. रिसॉर्ट पडायचं ना करू. ए चला, सूर्यास्त झाला, चला आता.
सुद्धा झालंय बघा, छान मस्त वाटतं. आणि पोरांचा काय अजून खेळ संपत नाही, आल्यापासून किती वेळ झाले खेळतात बघ, यांची मस्ती बघा.
मामा मामा वाचे, मामा वाचे, मामा वाचे. मामांना ते सगळ्यांना रिटर्न न्यायचंय म्हणून मामाने ही टेक्निक यूज केली आहे. चलो आजी, रुईश चलो. आणि काही करून आता मुलांना बाहेर काढलेले आणि आता आम्ही मस्तपैकी नाश्ता करून घेतो. बसून घे, चला नाश्ता करायला. मंडई मंडई बसा नाश्ता करायला.
आता
स्वरूप इथं बस, स्वरूप इथं बस. स्वरूप, ए रोहेश, या इथं बसायला.
एकच मोठा पत्रावळीत काढा.
काय ते भोजन करणे का है यार?
भोजन करने का है.
माझा पण आता पाय ना खाली, तो पायाचं काय करू?
हो रोज तुझी खुदाई बंद कर.
आपण किती जण आहेत? किती होतात?
काउंट कर, काउंट कर किती जण आहेत.
एवढे झाले तर किती होतात?
चिवडा काढा, चिवडा. इथे चालू आहे नाश्ता संध्याकाळचा. चिवडा पण आहे, कोणाला चिवडा असेल तर चिवडा घ्या. मस्त सुरती स्पेशल चिवडा आहे. आणि इथे बघा, तुम्हाला मी दाखवते. इथे छान अशी कोणीतरी शंकराची, काय झालं बेटा? हा ओके, बघितलं बघितलं. आणि इथे कोणीतरी सुंदर अशी शंकराची पिंड बनवलेली आहे, तुम्हाला दाखवते. बघा, मस्त. काय झालं बेटा? हा हा, जवळ आल्या. काय सांगायचंय?
त्याला वाढवायचे कसे?
कसे वाढवायचे माहित नाही आता. चला आपण नाश्ता करून घेऊया मग. याच्याने वाढव ना, वाढव ना. हो हो हो,
तुझं नाव
लाईक
तुझा बर्थडे कधी असतो? किती ऑगस्ट?
चला चला नाश्ता करायला ये, चल. दर्पण दिशान काय खाल्लं की नाही? काय चालेल.
आणि त्याच्यात काय अजून?
त्याच्यात काय नाही, चणे आहेत. चणे, चिवडा. चिवडा काय खाणार तू?
आणि याचा
त्यात ओले कपडे, सुके कपडे.
बड्डे पण लिहिली.
चला बस. असे बटाटे नाही लिहायचे कुठे पण.
अशा लिहिलं तर काय, इथं नंबर लिहून आलेलो, बोला.
काय हो ना, कोणी फोन केला का तुला?
नाही केला ना.
उगाच अपेक्षा करायचे नंबर लिहून. आणि आता 7:20 झालेले आहेत आणि आले तिथले गार्ड, शिटी वाजवतात आहेत. पूर्ण बघा, इकडचं तर ऑलमोस्ट सगळा भाग रिकामा केलेला आहे. आणि 7:20 झालेत आणि आम्ही निघालोय.
फोन लगे फोन करणार आहे ना हिला.
चला.
इथं मी माझा नंबर लिहिलाय संपर्क साधण्यासाठी.
हो, चला, कोणी आपल्याला
नंबर 94.
आणि आता आम्ही निघालोय सुवाली बीचवरनं बाय बाय करत.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की
जय.
मेन रोडवर गेले होते पण गाणं तुझा ग कान्हा.
सोनू, क्लॅप क्लॅप कर, काय वाजव.
तुझा ग कान्हा यमुना डोही बुडाला. ऐ, ऐ, यशोदे तुझा ग कान्हा यमुना डोही बुडाला. खेळत होतो चेंडू फळी, चेंडू उडाला. खेळत होतो चेंडू फळी, चेंडू उडाला. यशोदे तुझा ग कान्हा, ऐ, ऐ, यशोदे तुझा ग कान्हा यमुना डोही बुडाला.
टाळ्या तर वाजवा आपले.
ल ल.
ल.
बोलतो का?
उडाला.
ल.
ल ल.
लकड़ी की काठी.
काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 दौड़ा, दुम उठा के दौड़ा.
दौडा दौडा दौडा.
असं गाणं लावते ना टीचर.
डम डम डिगा डिगा, मैं तो भीगा भीगा, डम डम डिगा डिगा, मैं तो भीगा.
गौर मला माहिती, पास देतो द्या.
सूरत आपकी सुभान अल्लाह.
गाणी पूर्ण.
पुढे आहे ना, मी म्हणते ना, सूरत आपकी सुभान अल्लाह. ल आलं.
ल ल.
सुभान अल्लाह.
ल ल.
ग आलाय पण मामी.
नाही ना, ते गाणं अर्ध.
गाणी पूर्ण कर.
ल ल ल.
ल.
वाटत कसले पण.
लाल दुपट्टा उड़ गया रे तेरे हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से.
र र.
काय वाजते गाजते.
ग.
ए नाही, ती एक भेंडी तुमच्या चढले.
नाही नाही.
हा, थांबा थांबा, ठीक आहे ठीक आहे, चल चढली.
चला, ओके ओके.
चल, एक चढली हो, एक भेंडी.
हा, ठीक आहे, ठीक
रुईश, एक भेंडी चढली.
पण जिंकणार नाही.
ज्याचे जास्त चढतील
हा, बघू हा.
बघू ना.
ते मुद्दाम चढू आम्ही.
पाड्या काय बोलायचं आता आम्ही?
पाड्यावरी र.
होय, थवरून बोला ना गाणी तुम्ही. भेंडी कशा चढली?
हा.
टवरून आम्हाला नाही, तुम्ही बोला.
हा, तुम्ही बोला.
तुम्ही बोला.
ठीक आहे, तुम्ही बोला.
हा,
तुम्ही बोला.
तुम्ही बोला.
चढली आमच्यासोबत, तुम्ही बोला.
हा, पण आज चढली जेव्हा तेव्हा ते गाणी बोलतील ना.
हा?
हा.
आता आता दुसरा शब्द द्या.
नाही नाही, मला येतं ना गाणं, येतं ना.
मामीला येतं. मामी बोला.
थोडी सागर निराळी, थोडे शंकले शिंपले, कधी चांदन टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले, ती उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा कधी विसावला ओंजळीत,
णी त.
कधी काळोख भिजला, कधी भिजली पहाट, धुंकारला नदी काठ, कधी हरवली वाट, वाऱ्या पावसाची साज काय भासत मनात, एक दुसर दुसर एक वादळाची वाट. ट.
तुमच्यावर झाला.
तुमच्यावर आला.
तुमच्यावर आला.
टवरून येतंय.
असं माहित असतं अर्धच गाणं बोलली असती.
दोन.
नाही नाही, थांब थांब, नाही, मी म्हंटले का आम्ही हरलोय? थांब.
आम्ही टावरून आम्ही देतो ना अक्षर, नको तर नका बोला टावरून काय.
नाही येतं आम्हाला.
हा, बोला.
बोला मग टावरून.
टिम टिम टिंबाली.
माझं माझं आलं र राजाच राजगण वाज, टीम टीम टिंबारी.
राजाचं राजगण.
गण वाज ज.
जय बोला तुमच्यावर.
छान गाणं.
तुमच्यावर आला, ज बोला.
हो, तुमच्या जाने मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा
भूल नहीं जाना
ऐसा मेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा
भूल नहीं जाना रे. रात कली एक ख्वाब में आई और गले का सोनू ये बघ वरती बघ.
हार हुई.
आ, केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा.
मामा देवाने वाचवला रे वा मामा.
केशव देवाने वाचवला.
हे.
वल्लव रे नकवा.
नकवा वल्लव रे रामा, आम्ही डोलकर
चालाय, चालाय, चालाय.
बोला बोला लावा तर मला माहित होतं झालेलं पप्पानी बोलल्यावर.
वल्लवार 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 नाव वलवली नाव वलवली, नौका चाले कशी जलावरी जलावरी जलावरी, सारा आहे भार मुलांवरी, मुलांवरी, मुलांवर. बोले कसा, बोले कसा, रोखील वादळ.
आमचे सिंगर बघा.
वलवार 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 वलवार, नाव वलवली, नाव वलवली.
तर आजचा हा व्हिडिओ इथेच संपला आहे आणि लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.